आगामी Navi Mumbai महापालिका निवडणुकीच्या तयारीला वेग आला असून ऐरोली व बेलापूर विभागातील ShivSena पदाधिकारी व कार्यकर्त्यांची महत्त्वाची बैठक सोमवारी पार पडली. वाशी सेक्टर दहा ए येथील बालाजी मंदिर सभागृहात झालेल्या या बैठकीत ShivSena पक्षाचे खासदार नरेश म्हस्के यांनी आगामी निवडणुकीसाठी आवश्यक अशा विविध सूचना दिल्या. Navi Mumbai त प्रथमच बहुसदस्यीय प्रभाग पद्धत लागू होत असल्याने नवखे उमेदवारांबरोबरच अनुभवी माजी नगरसेवकांनाही अधिक खबरदारीने निवडणुकीला सामोरे जाण्याचे आवाहन त्यांनी केले. फाजील आत्मविश्वास बाळगू नका, आपापसात मतभेद निर्माण होऊ देऊ नका, असा स्पष्ट सल्ला देत खासदार म्हस्के यांनी संघटनेतील एकजुटीचे महत्त्व अधोरेखित केले. तसेच प्रारूप मतदार यादींची पाहणी करून त्यातील त्रुटींवर त्वरित हरकती नोंदवण्याची आवश्यकता त्यांनी पदाधिकाऱ्यांना बजावली. हरकती नोंदवण्यासाठी फक्त दोनच दिवस शिल्लक आहेत. बहुसदस्यीय प्रभागात अनुभवी उमेदवार सुद्धा गरज असल्याचे उदाहरण आहेत, त्यामुळे सावध राहावे, असा इशाराही त्यांनी दिलाय. महायुतीच्या निर्णयानुसार निवडणूक लढवताना युती धर्म पाळण्याची आणि मनपावर महायुतीचा भगवा फडकवण्याची वेळ आली असल्याचे खासदार म्हस्के यावेळी म्हणाले. या बैठकीस निवडणूक प्रचार सचिव अनिल भोर, जिल्हा संपर्क प्रमुख अंकुश कदम, जिल्हा प्रमुख किशोर पाटकर, द्वारकानाथ भोईर, महिला जिल्हा प्रमुख सरोज पाटील, शीतल कचरे, युवा सेना प्रमुख अनिकेत म्हात्रे, माजी नगरसेवक तसेच ShivSena पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या मतदार याद्या आणि या संदर्भात सत्तावीस तारीख ही लास्ट डेट आहे की ऑब्जेक्शन घेण्याची. मतदार याद्या प्रसिद्ध असं काही नाही आहे, तुम्ही पाहताय सगळेजण आहेत. मग अचानक काल आम्ही मीटिंग ठरवली आणि त्याच्यामुळे कदाचित काही कामानिमित्त ते ऑलरेडी आता चौगुले साहेबांवरती सुद्धा धाराशिवची जबाबदारी आहे. साहेबांच्या तिकडे नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्यांची संपर्क प्रमुख म्हणून त्या ठिकाणी अहिल्या अहिल्यानगर अहिल्यानगर आणि त्या कदाचित त्या ठिकाणी ते गेलेले आहेत, नगरपालिकेची निवडणूक आहे. मी सुद्धा आत्ता दिल्लीला निघालो आहे, उद्या माझी रेल्वे बोर्डाची मिटिंग आहे, माझ्यावरती पण पुण्याची जबाबदारी आहे. परंतु सत्तावीस तारीख ही लास्ट डेट आहे. दोन दिवसापूर्वी काल लग्न, शनिवार रविवार खूप लग्न होती, त्याच्यामुळे आजची बैठक आहे, कारण सत्तावीस तारखेला याद्यांचा शेवटचा दिवस आहे आणि त्या संदर्भात ही आमची बैठक पुन्हा व्यवस्थित आहे. तुम्ही पाहताय सगळे नगरसेवक, सगळे पदाधिकारी एकत्र आहेत.
आमदार तुम्हाला भेटले आहेत, तर काय नेमकं सांगू शकाल त्याबद्दल?
नोंदणीसाठी
मला सगळेच नेते भेटतात, युबीटीतली सगळे नेते भेटतात, सगळे माझ्याशी बोलतात. आता जे काय ते सगळं थोडं तुम्हाला सांगायचं असतं. असा एक जे जे काय बोंबलतात ते सगळे माझ्याशी माझ्या संपर्कात आहेत, पण ते काय बोलतात ते मी तुम्हाला मीडियासमोर आता कसं सांगू, वेळ आली की सांगेल.
साहेब, दुबार दुबार मतदान नोंदणीच्या बाबतीमध्ये आपली काय प्रतिक्रिया असेल?
दुबार असतील ती ऑलरेडी याद्यांवरती दुबारची नोंदणी झालेली आहे, दाखवलेलं आहे. ते एका ठिकाणी ज्या ठिकाणी असतील त्या त्या ठिकाणचा जर समजा प्रभाग या विभागात राहत असतील तर याचा आधार कार्ड जर त्यांच्याकडे असेल, मतदार कार्ड असेल, त्याचा ॲड्रेस असतो, त्याचा पुरावा असेल तर त्याला तिकडे मतदान करायला मिळणार आहे, दुसरीकडे नाही करणार.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए AWAAZ TODAY के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।